कोर्टात न जाता रस्त्याचा वाद ग्रामस्थांनी गावातच मिटवला. अनेक वर्षांपासून रस्त्यांचा वाद, 500 लोकांची सोय. शेतात व वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी शेतकरी आपसात वाद करतात, कोर्टात जातात. 10-10 वर्ष या खटल्याचा निकाल लागत नसल्याने शेतकऱ्यांची कुचंबना होते. पाथर्डी तालुक्यातील वैजू बाभुळगाव येथील अशाच रस्त्याचा वाद येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन सामंजस्याने मिटवून इतर गावातील लोकांसमोर आदर्श ठेवला. पाथर्डी तालुक्यातील वैजू बाभुळगाव येथील आमले वस्तीवर जाणारा रस्ता अनेक वर्षांपासून शेतकऱ्यातील आपापसातील वादामुळे पडून होता. यामुळे या भागात राहणाऱ्या सुमारे 500 लोकांची दळणवळणाची मोठी अडचण झाली होती. या वस्तीवरून शाळेत येणाऱ्या मुलामुलींची मोठी गैरसोय होत होती. गावातील सामाजिक कार्यकर्ते माजी उपसरपंच रावसाहेब लोहकरे, गीताराम झाडे, आप्पासाहेब वांढेकर यांनी त्या रस्त्यावरून जाणाऱ्या वस्तीवरील लोकांना एकत्र केले. एकमेकांची समजूत काढून गावातीलच ग्रामस्थांची एक कमिटी स्थापन केली आणि त्या रस्त्याच्या कामावर तोडगा काढला. या रस्त्याचे वाद गावात सामंजस्याने मिटवून घेऊन इतर गावकऱ्यांसमोर वैजू बाभुळगाव ग्रामस्थांनी वेगळा आदर्श ठेवला. या रस्त्याच्या कामास लवकरच निधी उपलब्ध करून देण्याचे आमदार कर्डिले यांनी आश्वासन दिले. यावेळी भारत आमले, दिनेश आठरे, राहुल आमले, बाळासाहेब घनवट, बबन परभणे, राधाकिसन नरवडे, देविदास आमले, बाबासाहेब मोरे, उद्धव आमले, रमेश घोरपडे, पांडुरंग घोरपडे, ज्ञानेश्वर नरवडे, सोपान नरवडे, संदीप आठरे, बाळासाहेब घोरपडे, आबा घोरपडे, आमले सीताराम, नवनाथ आमले, अमोल रामभाऊ आमले, बाबासाहेब शंकर आमले, बबन परभणेसह अनेक मान्यवर व शेतकरी यावेळी हजर होते. वैजू बाभुळगाव येथील आमले वस्ती रस्त्याचा अनेक दिवसांपासून शेतकऱ्यात आपसात वाद होता. या भागातील सर्व शेतकऱ्यांना एकत्र बसून आम्ही गावातच हा वाद मिटवला. या रस्त्याच्या कामास सुरुवात केली. आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी या रस्त्याच्या कामास निधी देण्याचेही मान्य केले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.